नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्तिविशेष हे सत्र म्हटलं की आपण काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. मग आजच्या सत्रात आपण अशाच एका विशेष व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत. ती व्यक्ती नेमकी कोण जाणून घेणार आहोत आजच्या या व्यक्तिविशेष सत्रात. मित्रांनो, थोर स्वातंत्र्य सेनानी म्हणून ओळखले जाणारे विठ्ठलभाई पटेल हे नाव तुम्ही ऐकून असालच. ते एक नामवंत भारतीय आमदार, चांगले वक्तृत्व असणारे एक शिक्षक आणि प्रचारक, प्रवर्तक म्हणून ओळखले जातात. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्यांची आणखी एक ओळख सांगायची म्हणजे भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे ते मोठे बंधू होते. मित्रांनो, त्यांना एक थोर देशभक्त व श्रेष्ठ संसदपटू म्हणून ओळखलं जातं. याचबरोबर पहिले लोकनियुक्त अध्यक्ष म्हणून गाजलेले विठ्ठलभाई पटेल हे लेवा पाटीलदार शेतकरी कुटुंबात खेडा जिल्ह्यात करमसद या ठिकाणी त्यांचा 18 फेब्रुवारी 1871 रोजी जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव लाडबाई. करमसद नडियाद येथे शालेय शिक्षण संपवून ते मॅट्रिक झाले व मुंबईस वकिलीच्या परीक्षेसाठी आले. विद्यार्थी दशेतच दिवाळीबाई या युवतीशी त्यांचा 1897 साली विवाह झाला. वकिलीच्या परीक्षेत भरघोस यश मिळवून त्यांनी गोध्रा येथे वकिली सुरू केली व वल्लभभाईंच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. पुढे दोघेही बंधू 1898 पासून बोरसदला वकिली करू लागले. 8 वर्ष वकिली चांगली केल्यानंतर विठ्ठलभाई 1905मध्ये वल्लभभाईंच्या V. J. Patel या नावाने मिळालेल्या पारपत्रावर बॅरिस्टर होण्याकरिता लंडनला गेले व बॅरिस्टर होऊन 1908 साली परतले. लंडनमध्ये दादाभाई नौरोजींच्या मार्गदर्शनाखाली भारतीय प्रश्नांचा त्यांनी अभ्यास केला. स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी वृत्तपत्रे, व्यासपीठ व कायदेमंडळ यांचा सम्यक उपयोग केला पाहिजे ही शिकवणूक त्यांना दादाभाईंकडून मिळाली. मुंबईला परत आल्यानंतर पुन्हा वकिली सुरू केली व 1911 साली मुंबई कायदेमंडळात ते निवडून आले. त्यांनी सर्व बिनसरकारी सभासद एकत्र आणून सरकारी धोरणावर प्रभाव पाडला. 1916 साली प्राथमिक शिक्षण सक्तीचं व मोफत करण्यात यावं या उद्देशाने त्यांनी एक विधेयक मांडले. ही त्यांची एक महत्त्वाची कामगिरी होती. 4 सप्टेंबर 1918 रोजी इम्पेरियल काउन्सिलचे ते सभासद झाले. तेथे त्यांनी हिंदू मिश्र विवाहाचा प्रस्ताव मांडला, परंतु काउन्सिल बरखास्त झाल्यामुळे त्याचा विचार झाला नाही. विठ्ठलभाई 1915च्या मुंबई काँग्रेसच्या खास अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष होते. 1919 साली त्यांनी काळा कायदा म्हणून प्रसिद्ध झाले रौलट ॲक्टवर प्रखर टीका केली. विलायतेत पार्लमेंटने मॉन्टेग्यू सुधारणांचा विचार करण्याकरिता जॉईंट सिलेक्ट कमिटी नेमली. त्या समितीपुढे साक्ष देण्याकरता काँग्रेसने पटेलांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ पाठवले. तेथे अनेक शिष्टमंडळे गेली. पटेल टिळकांचे शिष्टमंडळ एकत्र काम करी व बेन्झट यांना विरोध करत असे. पटेल यांची या काळातील इंग्लंडमधील कामगिरी संस्मरणीय झाली. असहकारितेच्या आंदोलनातील विधिमंडळ बहिष्कार पटेलांना मान्य नव्हता.
पण त्यांनी पक्षशिस्त पाळली. विधिमंडळाचा राजीनामा दिला व निवडणुकीला ते पुन्हा उभे राहिले नाहीत. पुढे ते स्वराज्य पक्षात गेले. त्यांनी स्वराज्य पक्षाची स्थापना केली. 1923च्या नागपूर झेंडा सत्याग्रहात विठ्ठलभाई पटेल एक पुढारी होते. त्यांच्याच मुत्सद्दीपणामुळे तो सत्याग्रह यशस्वी झाला. 1922मध्ये ते मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून आले. त्यांच्या प्रयत्नांनी शाळातून हिंदी शिकवण्यास सुरुवात झाली. सर्व खात्यात स्वदेशी माल घेण्याचे धोरणही त्यांच्यामुळे स्वीकारले गेले. नंतर ते मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष झाले. त्यांच्या कारकिर्दीतच गांधींना मानपत्र देण्यात आले. 1923 साली ते मुंबई शहरातून स्वराज्य पक्षातर्फे मध्यवर्ती कायदेमंडळात निवडून गेले. 1919च्या कायद्यानुसार मध्यवर्ती कायदेमंडळाच्या अध्यक्षपदाची निवड होऊन 25 ऑगस्ट 1925 रोजी पटेल यांना 58 मते आणि रंगाचारी यांना 56 मते पडून पटेल अध्यक्ष झाले. ते पहिलेच लोकनियुक्त अध्यक्ष होते. पटेल यांची कारकीर्द एका वर्षाच्या मुदतीत फार गाजली. 1926च्या नोव्हेंबरात पटेल यांची पुन्हा अध्यक्षस्थानासाठी फेरनिवडणूक झाली. 1928मध्ये सरकारने विशिष्ट राजकीय प्रचाराला आळा घालण्यासाठी पब्लिक सेफ्टी बिल आणले. बिलाचा रोख मुख्यतः मिरत कटाच्या खटल्यात गुंतलेल्या कम्युनिस्टांविरुद्ध होता. पटेलांनी पहिल्या खेपेला समसमान मते पडली असता आपलं जादा मत बिलाविरुद्ध दिलं. तेव्हा सरकारने 1929 फेब्रुवारीमध्ये पुन्हा दुसरी पब्लिक सेफ्टी बिल आणले. मिरत कटाचा खटला चालू होता तेव्हा पटेल यांनी विषय न्यायप्रविष्ट असल्यामुळे विधेयक परत घ्यावे आणि खटला काढून घ्यावा असा सल्ला दिला. सरकारने पटेल यांचा सल्ला ऐकला नाही. 8 एप्रिल 1929 रोजी विधेयकाचा निकाल होणार होता. त्याच दिवशी सरदार भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी सभागृहात बॉम्ब टाकून विलक्षण सळबळ उडवली. पुढे ते विधेयक 11 एप्रिलला आले असता अध्यक्षांनी ते नियमबाह्य ठरवले. सरकारने वटहुकूम काढून ते विधेयक अंमलात आणले. सत्याग्रहाच्या लढ्याच्या वेळी पटेल यांनी अध्यक्षपदाचा 1930 साली राजीनामा दिला. 20 ऑगस्ट रोजी पेशावरला केलेल्या अत्याचाराचा अहवाल देण्याकरता जी समिती नेमली होती तिचे ते अध्यक्ष होते. पण या अहवालावर सरकारने बंदी घातली. तो हुकूम अमान्य केला गेला व पटेलांना 6 महिने शिक्षा झाली. पण प्रकृतीच्या सबबीवर ते लवकरच सुटले. 24 फेब्रुवारी 1931 रोजी ते व्हिएन्नाला गेले. 1931च्या डिसेंबरमध्ये परत आले. 1932च्या लढ्यात त्यांना पुन्हा अटक झाली. तुरुंगातच त्यांची प्रकृती अधिक बिघडत गेली. औषधोपचारासाठी ते युरोपात गेले. तेथे त्यांची प्रकृती अधिक बिघडली व थोड्याच दिवसात जिनिव्हा या ठिकाणी 22 ऑक्टोबर 1933 रोजी ते मरण पावले. मुंबई महानगरपालिका, मुंबई विधिमंडळ व काँग्रेस अशा तीन क्षेत्रात जरी त्यांनी कार्य केलं तरी संसदपटू म्हणून ते सर्वत्र प्रसिद्ध होते.
त्यांचे अस्खलित वक्तृत्व, कुशल संसदपटुत्व व सरकारशी असलेलं अडवणुकीचं तर्कशुद्ध धोरण यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळात ते प्रसिद्ध होते. आपल्या पगारापैकी काही रक्कम ते महात्मा गांधींना देत. त्यांनी आपल्या संपत्तीचा विश्वस्त नेमला होता. त्यातूनच पुढे त्यांनी मुलींची एक शाळा देखील गुजरातमध्ये काढली होती. विद्यार्थी मित्रांनो, आज विठ्ठलभाई झवेरभाई पटेल यांचा स्मृतिदिन. त्याच निमित्ताने आज आपण ही माहिती त्यांच्याविषयी जाणून घेतली. ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तेव्हा याविषयी फीडबॅक द्यायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात आणखी एका नवीन आणि विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.